नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 4 दिवस आभाळ आलेलं होतं, त्यामुळे थंडीचे प्रकार नव्हता. तर कालच्यापासून थंडी भरपूर आहे, त्यात आज जरा जास्तच आहे. काय जास्त आहे ते सांगते. काल संध्याकाळी मी जे आपल्या लाल मिरच्या वाळत घातलेल्या आहेत ना, त्या काढायचं लक्षात नाही म्हणून धुकट वातावरण आणि धुक्याचं पाणी लगेच कळतं ना, पुढच्या पत्र्यावरनं खाली असं थेंब थेंब खाली पडलेलं असतं, त्यामुळं थंडी जास्त पडली असेल असं मला वाटतंय. कालच्या गडबडीमध्ये ना मिरच्या गोळा करायचं होतं लक्षात, परत मी लगेच विसरले. जसं की गंगाला बांधण्यामध्ये लकीला चपाती, मनूला चपाती, ह्या सगळ्या देण्याच्या गडबडीत म्हणा आणि अचानक सगळं ठरलं. असं ते काही होत नाही एका दिवसाने. आई नाही आहेत त्यामुळे थोडंसं घरात वेगळं वेगळंच वाटते. असं वाटतंय की घरात कोण आहे का नाही, एकच माणूस नाही आहे. आई असले कसं घर अगदी भरल्यासारखं असं वाटतंय आणि कसं तरीच वाटतंय. पोरं पण आत बाहेर आत बाहेर करतात. जास्त माझ्याकडे कसं खाण्यापिण्याकडंच जास्त येतात, तर नाहीतर एरवी आजीकडंच हे सांग ते सांग किंवा आईंकडेच जास्तीच असतात सईपरे. काही हरकत नाही, त्यांना पण थोडंसं वेगळं. आणि मामा पण आलेत ना, त्यामुळे ते अगदी खुश आहेत. आणि सगळ्यात जास्त गोष्ट, आम्ही सरप्राईज दिलं आणि छान वाढदिवस झाला. खरंच खूप छान वाटलं. कालचा दिवस एकदम भारी असा गेला. हो दे दगदग, काही हरकत नाही, पण आनंदाचे क्षण मात्र एकदम मस्तच होते कालचे. तर स्वयंपाकाच्या तयारीला लागलेला आहे. सकाळी लवकर उठलेली, कारण की आता आई कसं चुलीजवळ बसून जाळ वगैरे घालायचं. जरी माझं आत बाहेर सगळं साहित्य जरी आणलं तर आईंचं लक्ष असायचं ना. तर चुलीवरती भात ठेवलाय, स्वयंपाकाची तयारी. तर कोबीची रस्सा भाजी करणार आहे. थोडीशी कोबी राहिले, नासाडी नको. तर पोरी का रस्सा भाजी खायला नसणार आहेत, मी आणि हे थोडं कोबीची रस्सा भाजी करायची आणि फ्लावरची भाजी करायची आहे डब्याला. वाटाणा मिक्स करावं म्हटलं, पण पल्ला अजिबात वाटाणा आवडत नाही. प्लेन फ्लावरची भाजी, चपाती असं मला स्वयंपाक करायचा आहे. आणि दिवसभर जे मळ्यात काम करायचं, जी मळ्यातली कामं असतात ती मळ्यातली कामं इथं चालेल, जसं की उपना उपणी वगैरे ते सुद्धा मला करायचं आहे. काल राहिलं तर इथं डोळ्याला काल मला लागलेलं होतं, त्यामुळं मी ते कॅन्सलच केलं. थोडं दिसते आता, जास्ती काही दिसत नाही. थोडक्यात वाचला माझा डोळा काल <laughs> गडबडीत गडबडीत. चला, तर फ्लावरची रेसिपी बरेच ताई ना शॉर्टमध्ये रेसिपी दाखव बोलतात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, ते पण दाखवते तुमच्याशी आणि शेअर करते. आणि सगळ्यांनी आईंच्या वाढदिवसाला खूप म्हणजे छान छान असे विश केलेले आहेत आईंसाठी, तर सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद. आपले गोड सबस्क्रायबर स्नेहल पाटील असं त्या ताईंचं नाव आहे. बरेच दिवस झाले मला ते विचारत होते, ताई यूट्यूब पेमेंटबद्दल सांग. तर काही गोष्टीमुळं कामामुळं होतच नव्हतं सांगायचं, म्हटलं आज सांगूया. तर असे प्रोसेस आहे बघा यूट्यूबची. तुमचे 1000 सबस्क्रायबर तुम्ही पूर्ण करायचं आणि तुमचे 4000 तास पण पूर्ण झाले का तुम्हाला YTमध्ये लगेच म्हणजे असं प्रोसेस चालू होतात आणि तुम्हाला ईमेल येतं की welcome, म्हणजे आता तुमच्या म्हणजे पेमेंट तुम्हाला चालू होणार आहे असं इंग्रजीमध्ये येतं. त्याच्यानंतर ना त्यांनी वेगवेगळे तुम्हाला फॉर्म वगैरे देतात. ते त्यांनी जसं सांगतात तसं तुम्ही भरत जायचं. अगदी सोपं आहे. हा नाही असं फक्त क्लिक करत राहायचं. त्यांची प्रोसेस झाली का लगेच तुमचं चॅनल मॉनिटाईज आपोआप होतं. तुम्हाला लगेच डॉलरचं चिन्ह दिसतं, लगेच दिसतं. काही तुम्हाला कोणाला विचारायची किंवा म्हणजे काय म्हणजे सर्च करायची गरज नाही. लगेच तुम्हाला बघा ॲडसेन्स पण असतं, तर परत त्यांचं ईमेल येतं, तिथून तुम्हाला सांगतात सरकारी बँक जसं की SBI वगैरे, तिथं तुम्हाला खातं काढायला सांगतात. तुमचं खातं तयार झालं लगेच यूट्यूबची एक प्रोसेस असते. जसं बघा तुम्हाला दर महिन्याला कंपल्सरी $100 पूर्ण व्हायला पाहिजे.
रस्सा करण्यासाठी नाही, हाही आपलं तेल, जिरे, मोहरी, लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट, कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि आपली कोबी.
जोपर्यंत तुमचे $100 पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तुमचं पेमेंट तुम्हाला येऊ शकत नाही. आणि $100 तुमचे पूर्ण नाही जरी झाले, 2 महिने लागू, 3 महिने लागू, 4 महिने लागू, एकही पैसा यूट्यूब तुम्हाला म्हणजे न देता राहत नाही.
कोबी मात्र छान परतून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये किती पाहिजे तेवढा रस्सा, थोडं पाणी टाकायचं आणि मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि छान आपला रस्सा उकळून द्यायचं.
तुमचे पैसे तसेच ते सेव्ह होऊन राहतात त्यांच्या म्हणजे ॲडसेन्समध्ये. जेव्हा तुमचे $100 हो, भले तुमचं 6 महिन्यानं का होईना, पण ते पैसे तुम्हाला 100% मिळतात.
कधी भाजीला काय नसेल तर ऑप्शनला ही भाजी छान लागते, खरंच खूप छान लागते.
ॲडसेन्समधून ना पैसे 10 तारखेला ते सोडतात, तिथून आपल्या बँकेत 26 ते 21 या दरम्यान येतं.
ज्यांना कोबी आवडत नाही त्यांनासुद्धा आवडते. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार, मीठ तर घातलेलं आहे, डाळ पण छान लागले आपलं, व्यवस्थित आपला रस्सा होऊन जाईल.
तर अशी प्रोसेस आहे बघा यूट्यूबच्या पेमेंटची. त्यामुळं ना कोणाला विचारायची काही गरज नाही. तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही हे पायरी टप्पा जे काय आपलं यूट्यूबचा आहे, जसं की बा 1000 सबस्क्रायबर, 4000 तास तुम्ही पूर्ण केला तर आपोआप तुम्हाला म्हणजे न विचारता टप्प्याटप्प्यानं तुम्हाला ईमेल येत राहतील. फक्त तुम्ही ईमेलकडे लक्ष द्यायचं, दुर्लक्ष करायचं नाही. आणि YTमध्ये पण तुम्हाला बरेच ॲप्लिकेशन्स म्हणजे असं फॉर्म वगैरे काय काय येतात, ते पण तुम्हाला अगदी लक्षात ठेवून बघायचं आहे. आणि अगदी म्हणजे लक्षपूर्वक वाचूनच तुम्हाला त्याचे उत्तरं द्यायचे आहेत, अगदी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. असं यूट्यूबच्या पेमेंटची माहिती माझ्या तर म्हणण्यानुसार आहे, कारण की मी हे सगळ्या पायऱ्या पार करत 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 इथवर आलेले आहे. सुरुवातीला मला भरपूर टेन्शन यायचं की मी कोणाची मदत घेऊ, कोणाला काय विचारू. पण बऱ्याच जणांनी विचारलं गेलं तर मला कोण सांगितलं नाही. पण जशी मला अडचण आलेली आहे तशी अडचण कोणाला येऊ नये असं मला वाटतंय. तर व्हिडिओमध्ये जर मी सांगायला गेले तर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवावा लागेल. म्हटलं चला तर तुम्हाला मी अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये कामं.
वेळ आमोशाला जी नारळ फोडली होती ना, हे बघा असं किसून ठेवलेलं मी. छान आता कडकडत वाळले, तरीही एक दोन मी उन्हं देणार. पटकन लसूण खोबरं जर करायला गेलं आवरून जाते आपलं काम. पाणी आले, पाणी सगळं भरून घेतलं, तर झाडाला घालायचं चालू आहे. वरची टाकी वगैरे भरली. हे बघा.
नुसतं चॅनल मॉनिटाईज झालं म्हणून खुश होऊन चालत नाही. परत दुसरी एक स्टेप असते. परत आपल्याला म्हणजे काही दिवसांनी ना ते ईमेल देतात की तुम्हाला ॲडसन गुगल पिन येईल. तर ते पिन मात्र पोस्टाने येतं, थोडंसं पेशन्स ठेवावं लागतं. जेव्हा पोस्टमन जेव्हा घरी घेऊन येतो ना तेव्हा आनंद गगनात मावत नाही. तो पिन मात्र अगदी महत्त्वाचा आहे. तो पिन कधी वापरायचा ते तुम्हाला सांगते. जेव्हा आपण ॲडसनचा फॉर्म भरतो, तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी बोलल्याप्रमाणे फक्त ईमेलकडे लक्ष देत राहायचं. त्यांनी वेगवेगळे फॉर्म पाठवतात ना, त्यामध्ये आपली पूर्ण माहिती असते. जसं की आपण भारतीय रहिवासी आहे, कुठल्या गावातलं, तालुका, गाव, पत्ता सगळं विचारतात. आणि त्याच्या खाली ना ॲडसन पिन म्हणून ऑप्शन असतो. तर त्या ऑप्शनमध्ये ॲडसन पिन जे काय आता आपल्याला दिलेलं आहे यूट्यूबनं, ते पिन मात्र अगदी आवश्यक आहे. ते जर पिन नसेल तर तुम्हाला अजिबात पेमेंट वगैरे चालू होत नाही. आणि पिन येणं हे गर्वाची गोष्ट आहे. जेव्हा माझ्याकडनं ॲडसनचं पिन कोड आलेलं तेव्हा पोस्टमन काकासुद्धा अगदी हरकून गेलेले. म्हणजे तुम्हाला एक सांगते आता, म्हणजे आमचं गाव अगदी खेडेगाव आहे. आता ते ॲडसन पिन कुठून येते जेव्हा तुम्हाला कळेल ना, तर ते कुठल्या देशातून येते तेव्हा तुम्हाला पण अगदी गर्व होईल, असं तुम्हाला त्यावेळेस एकदम भारी वाटतंय. तर ते मी सांगत नाही तर ते पिन कुठून येते. तर त्या ठिकाणाहून पिन आलं ना, त्या काकांनी वाचलं तर त्यांना पण भारी वाटलं की बाबा चला आपल्या गावात एका साध्या गृहिणीला अशा प्रकारचं पिन आलेल्या देशातलं. तर सकाळी उठल्यापासून
शेवटचं जे पोतं असतं ना, तर त्या पोत्यामध्ये इतकं अडकणे असतात ना, भरपूर असे अडकणे असते, बरंच घाण निघालं. तर अशा काटक्या बघा, आता ह्या तुरीमधलं सगळं काढायचे आहे थोडं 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 थोडं. तर जास्त ह्याच्यामध्ये होतं, बरोबर एक 100 किलो तुरी असतील बघा. आणि हे काय अडकणे वाया जात नाही, त्यातलं एक ना एक मी सगळं वेचून काढणार आहे. आणि आपल्या गंगाला छान ह्याचा नाश्ता होणार आहे बघा. तर तुझ्यासाठी धरलंय, चल. आणि ह्याला बांधूया ही वैरण असं ना. ए ही पण गंगा लय आगाऊ झाली बरं का, अजिबात पाजत झाले त्याला. ही बी लई येड आहे नंदी. ऐ दूध प्यायला चला, जा सोडा तेच ते पिल. ए या या या. ए ए नंदी जाऊ द्या, चला आंघोळ करा. आणि हे नंदीचं जेवण वर बांधूया, असं खाते. हे करून द्या की कूलर तोंड, फक्त मला कूलरचं तोंड इकडं करून द्या. हे बघा सकाळी वारं होतं, आता एवढं काय वारं नाही, अगदी शांत वातावरण आहे. म्हटलं उपनायचं उपनायचं म्हणून ठेवलं तर होणार नाही, इतकं भुसकट आहे. इथं घ्या बरोबर. आईची आठवण येते का नाही? आ दोघे दोघे 10 मिनिटात उपंड असतो. नाही अजून तोंड इकडं करा मायाकडं. इथं इकडं नाही जाणार नाही का घाणू? घाण इकडं जाणार नाही का? इकडं इकडं जाईल की.
याचा उपयोग बरा आहे बघा. चालू आहे का बघा आधी. ते मशीन घेऊन जावं नाही झाड कापायचे हो त्यांना. बिंदास ठेवले त्यांनी बी. हा किती दिवस झाले की आता उगाच विचू काट्याला कार.
राहून दे रे.
चालू आहे. ते पाल आणू का मी?
हम्म.
पाल आणते.
तिथं चांगलं झालं असतं घडघडीत, खरं वारं नाही. उपनील तसं आपल्या गंगूला देऊया नाश्ता. नाही गंगू, अरे अरे 2-3 तास लागतील आता एवढा. सगळं घाण पडणार आता लय.
मी काय म्हणते, जरा लांबच जाऊ दे का. जाऊ दे. इथने लागेल की हवा.
लांब टाकते. अरे अरे लय घाण आहो. तुझं थोडी घाण आहे, घाण जाते का?
अरे निघते वाऱ्यान लगेच, वाऱ्यान लगेच निघतंय ते.
निघते होय.
मग
मी उपडलं ठीक, झाडताना परत लय. आईची आठवण आलेली ग मला तरी. आई असत्या
ती ठिका अगोदर कर, परत ते ठिका घे.
परत काढू का?
ही अगोदर काढ.
गाडीवर सुपाय द्यावं. बोलत काही झालंय बघा.
हम्म.
पडून जाते का? काटकं गोळूनच काढावं लागणार आहे. काटकं लय गोळून काढावं लागते, कुचकट तेवढं जाते.
दोन ठिके आपले तूर होते आणि जस जसं म्हणजे निवडेल ना तस तसं आपल्या तिकडच्या तुरीत मिक्स केले मी. आणि हे थोड्या अडकण्या आहेत बघा. आता हे सगळं भुसकट भरायचं आणि हे इतक्या अडकण्या निघालेल्या आहेत. आई आली की आईने विचारणार व्यवस्थित घाण निघाले का, कारण काय होते माहिती का, ह्याच्यामध्ये एक एक तुरी आहेत हे असं की आईना जितकं येत आहे ना तितकं काय मला येत नाही, त्यामुळं तर खाली तर झालं पूर्ण बरोबर. बघा 5:15 वाजले. आता सईपरी पण येते. आता सगळ्यात जास्त महत्त्वाचं जास्तीचं काम काय आहे, जे सगळीकडे भुसकट उडाले ना हे. आणि पालावरचं दोन प्रकारचं आहे, जसं की ह्याच्यामध्ये थोडंसं तुरीच्या शेंगा आहेत ना, ते तुरीच्या शेंगा उन्हाला लावून मला वाटतं ते बडवूनच काढावं लागणार आहे की मला अर्धा पाव किलो तर तुरीच्या शेंगा निघतील. एक एका तुरीच्या शेंगासाठी आम्ही कष्ट घेतलंय. कधी कधी ना तुम्हाला खरं सांगू का, मी तुरीची शेंगसुद्धा सोलून खाल्ली नसेल की म्हणजे <laughs> भाजीला आणलंय. तर इतकं मेहनत घेतलेली आहे. सईपरी पण आली गाडी. गंगूचा चारा पाणी झाडून सगळंच करायचं आहे मला. आधी इथलं सगळं आवरते आणि इथं एवढं घाण झालंय ना,
कूलर ठेवायचं एरिया. तर हे सगळं आधी ना साफसफाई करून कूलर एका बाजूला लावून घेते आणि सगळं काम झाल्यानंतर बोलते. हे बघा म्हणू आयटीत आपले जाऊन बसले वरती. बरं आहे ह्यांचं जीवन, बरं आहे, अगदी निवांत चालू असते आपलं. सुद्धा जात नाही, येतच आहे. तुरी गोळा करायची आहे, कुठं जात नाही नंदे.
जशीला म्हणते.
चला तुरी गोळा करायची आहेत. संध्याकाळचे 6 वाजले. अख्खा दिवस ह्या तुरीतच गेलेला आहे माझा, पूर्ण अख्खा दिवस. काका तुरी चांगल्या आहेत का?
वाळले की
<laughs>
बास आता उद्या नको उघडा लावू. तर ह्यांना ते काय दार धरायचं ह्याच्यातच येते. हो का वाळी लागले काका लगेच.
झाड झाड कर
काय करावं बाई? हा काय करावं?
वाळवी बनवती
घरी ठेवलंच नाही गाईला.
सापाचं वाळू.
हा हा, वाळवी वाळवी.
ठेवा लागते हो काका, वरतीवर जाते आम्हाला.
मुंग्या का म्हणतात मग सगळी?
मुंग्याचं पण असतं, पण मुंग्या
पांढरं काय म्हणतात, देशी आहे का पांढरं देशी आहे? होय हो, पांढरं देशी का ही देशी आहे? मग ह्या लाल तुरला रेट कसं काय जास्त आहे मग? बरं तुमचं सगळं घरात.
जतच्या यात्रेतली बऱ्यापैकी खरेदी केली आहे. माझी थोडी पण सईपरीची जास्तीची जास्तीत जास्त खरेदी त्याच्या आत्याने भाच्यांसाठी केलेली आहे. ते दाखवायचं राहिलेलंच आहे. दिवसभर तुरी उपणून ना अगदी खाज आल्यासारखी होत होती, त्यामुळे थोडंसं फ्रेश होऊन साडी वगैरे बदलून घेतलं. म्हणलं चला थोडासा वेळ आहे तर तुमच्याशी शेअर करावं. लांबत गेलं की नाही त्या गोष्टीत इंटरेस्ट राहत नाही. तर सकाळ उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत ज्या तुरीमध्ये आम्ही गुंतलो होतो, अक्षरशः भरपूर असा कंटाळा आलेला आहे दिवसभराचं. पाणी ते सगळं पाणी तितकं पोषक नसतंय. जतवरनं ना खरं सांगू का, जास्तीचं माझी खरेदी काय आहे आणि ताईने काय काय खरेदी करून दिले ते तुम्हाला म्हणजे दाखवायचं आहे, तुमच्याशी शेअर करायचं आहे. म्हटलं चला दाखवूया. पहिलं अजिबात पेशन्स नसतं. तर तिच्या आत्याने खरेदी केलेले बघा, असे तिच्या मर्जीनुसार असे बेल्ट घेतलेले. सईनं एक सुद्धा खरेदी केलेली नाही. म्हटलं चला सई खरेदी जरी नाही केली तर ह्यातलं घेऊन ती वापरेल दोघे मिळून. सकाळी तुम्हाला दाखवलं होतं ना परीच्या डोक्यात ते एक ताईने बेल्ट घेतलेलं. आता व्हिडिओमध्ये कसं दिसतंय माहीत नाही, थोडंसं चमकायला लागलंय, पण असं बघायला गेल्यावर खूप छान हे बेल्ट दिसतंय. स्टोनवाला बेल्ट आहे डोक्यातला. तर मला तर व्हिडिओमध्ये असं चमकायला लागलेलं आहे, पण असं बघायला गेलं ना खूप छान. तर हे बेल्ट बघा, ह्याच्यामध्ये काहीतरी आहे का, फक्त मनी स्टोन आहे. 100 रुपयाला एक बेल्ट आहे. तर हे पण ताईंनीच घेतलेलं आहे, ननंदबाईंनी. आणि हे एक बेल्ट बघा, असं ह्याला पण स्टोन आहेत आणि मोर आहे. तर काय आहे ह्या बेल्टमध्ये मला सांगा.
हे वरचं जर निघालं तर विषय संपला. तर मला तर वाटतंय आतापासून थोडं थोडं मला इतकं नाजूक वाटतंय ना, इथं थोडंसं फेविक्विक चिटकवण्याची शक्यता असं मला वाटतंय. तर हे पण बेल्ट 100 रुपयाला तिच्या आत्यानं घेऊन दिलेलं आहे. तर सरळ असं दिसतं बघा, 100 रुपयाला हे बेल्ट. काय आहे काय काहीच नाही. तर 2 बेल्ट 200 रुपयाला. आत्यानं काहीच खरेदी करून दिले नाही, परीचे लाडच लाड झालेले आहेत. आणि आम्ही यायच्या अगोदरच त्यांनी ना म्हणजे आम्हाला पोचायला उशीर झालं, कारण की रस्ता इतका बाद निघाला ना आम्हाला, खूप बाद. तर मला तर खूप आवडलं हे गळ्यातलं, खरंच खूप छान आहे. तर कसं दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघा. तर हे गळ्यातलं कितीला घेतलंय मला माहीत नाही, आम्ही यायच्या अगोदरच ताईनं घेतलेले होते. सई आणि परीला दोघींना सेम सेम. सईनं काही एवढं खरेदी जास्त केलीच नाही, पण हे गळ्यातलं मात्र मला खूप आवडलं. म्हणजे ह्या गळ्यातल्याला बघून असं वाटत नाही की पैसे जास्त गेले. दिसायलाच खूप सुंदर आहे, अगदी नाजूक आहे, जास्त झगामेगा वगैरे काही नाही, छान आहे. दोघींना पण सेम टू सेम ताईने हे खरेदी करून दिलेले आहे तिच्या आत्याने. आणि बांगड्या पण आम्ही यायच्या अगोदरच ताईने घेतलेलं होतं. एक गंमत सांगते तुम्हाला, ताईने म्हणलेलं की हे सईला घेतलेलं आहे. लगेच परी म्हणते कशी नाही आत्या माझ्या हाताला बसते, लगेच काढून बांगडी घालून बघितली, आत्या मला बसते. तर ह्या बांगड्या एक घेतलेला आहे. सैल आमचे जास्त इतकं वापरत पण नाही आणि काही नाही, अगदी साधं सिंपल असते. सैल काही इतकं आवडत नाही काय, परी मात्र सगळ्या गोष्टी पाहिजे असते तिला. आणि खरं परी समजूतदार पण आहे, सई पण समजूतदार आहे. फक्त सईला कसं जास्तीच असं नटायला आवडत नाही, काहीच घालत नाही आणि काहीच नाही. आणि बिनकामाचे 2 पाऊच घेतलेले आहेत, कशाला घेतले आहेत माहीत नाही, पेन वगैरे ठेवायला घेतले असतील. हे पाऊच मात्र 10-10 रुपयाला मिळाले आहेत, आत्यानेच घेतलेलं आहे. दोघींची खरेदी बरंच असतं घरात, पण मुलांना काय माहिती घ्यावंच वाटतच असते. आणि झुमके मात्र मी भाची खरेदी करत होतो आणि मला ना बघितल्या बघितल्या हे झुमके इतके आवडले ना, मला खूप आवडले. तर आमच्या आईचं एक म्हणणं असते, माझ्या सोलापूरच्या आईचं पण आणि आलेगावच्या आईचं पण वरडा असतो की सोन्याचे दागिने घालत जा. बऱ्याच माझ्या गोड सबस्क्रायबर ताईंचं पण म्हणणं असतंय की अश्विनी सोन्याचे दागिने घालत जा. आहेत मला सोन्याचे कानाचे आहेत, पण नाही घालत मी. तर मला असे खूप <laughs> आवडतात आर्टिफिशियलचे कानातले. तर हे बघा अशा पद्धतीचं मी कानातलं घेतलेलं आहे, मला खूप आवडलं. मी आणखीन घेणार होते, पण ताई काय व्हायला लागलं, ताई आमचे बिल अजिबात करून देई नाहीत. मग ते मला घेताना बरोबर काय वाटे ना, जेव्हा आपण घेतो ना स्वतः तेव्हा काही वाटत नाही. आपण वस्तू घ्यावं आणि एकाने बिल द्यावं ते काय बरोबर दिसत नाही. सुरुवातच झुमक्यापासून मी केलेली होती यात्रेच्या खरेदीला. जेव्हा ताई पैसे द्यायला चालू केले तेव्हा खरं सांगू का, माझी खरेदी मी स्टॉपच केले. आणि हे झुमके पण खूप महाग आहेत आणि दिसायला पण छान आहेत. महाग का असे ना, म्हणजे आवडलं हे महत्त्वाचं आहे. तर हे बघा 100 रुपयाला झुमके आहेत. तर तुम्हाला कसं वाटतं हे मला सांगा. खूप छान आहे, साईडनं असं स्टोन आहेत आणि मध्ये पण ना रंगबिरंगी स्टोन आहे, छान आहेत, मला खूप आवडले. लग्नात म्हणा, हळदी कुंकवाच्या वेळेस असे इयरिंग्स खूप छान दिसतात. तर ही माझी पहिली आणि लास्ट खरेदी ताईंकडनं. तर ते मला कसं तरीच वाटतं, घेण्यासारखं इतकं छान यात्रा भरलेली होती, काही हरकत नाही. ताई आमच्या सगळ्याच वस्तू घेतल्या असते, पण आम्ही काय एक जण होतो का, त्यांची मुलं, आमची मुलं, खाणं पिणं, पाळण्यात बसणं, 100 रुपयाचा एक झुमका, 100-100 रुपयाचे बेट म्हटल्यानंतर बरीच अशी त्या मानाने खरेदी झाली ताईंची. तर अगदी मला आवडलेला असा हा झुमका आहे. मी वेअर करणार संक्रांतीला बघा, 100% हेच कानातले मी वेअर करणार आहे संक्रांतीला. आणि परीनं असं काय चटरपटर आपलं नाही. आणखीन एक मी मंगळसूत्र एक खरेदी केलेलं आहे, ते पण दाखवते, लक्षात नाही माझ्या. तर परीनं असे क्लिपा घेतलेल्या आहे. तर परीनं हे बघा असे क्लिपा घेतलेले आहे. तर असे छोट्या छोट्या क्लिपा घेतलेल्या आहे परीनं. आणि माझ्यासाठी जेव्हा आपण बाहेर केव्हा पडतो ना, आजकाल चोरीचं प्रमाण पण आणि एक स्टायलिश पण मला आवडतं असे कधी कधी आर्टिफिशियलचे म्हणजे घालायला, गळ्यातला असो किंवा कानातला असो. तर अगदी मी 30 रुपयाला घेतले. त्यांनी सांगताना मस्त मला सांगितलं होतं 80 रुपये, पण मी 30 रुपयाला घेतलेला आहे. छान आहे, आपलं वेगळं घालायला छान वाटतं. तर हे एक मिनी घंटल मी छोटंसं घेतलेलं आहे. जेव्हा आपण एखाद्या वेळेस मी ड्रेस वगैरे घालून जर बाहेर गेले तर ड्रेसवरती म्हणा किंवा एखाद्याना फॅन्सी साडीवरती हे गळ्यातलं छान वाटेल. मला आवडतंय. बरेच जण वरडतात. तुम्हाला एक दिवशी माझे दागिने, दागिने म्हणजे सगळे आर्टिफिशियलच मी माझ्याकडे जेवढे जेवढे माझ्याकडं असे गंठन छोटे मोठे आहेत तुमच्याशी मी शेअर करणार आहे, नक्कीच करणार आहे. आणि माझी खरेदी म्हटलं तर बघा मी ताईंना पण घेऊन दिले आणि मला पण, मी स्वतःसाठी पण घेतले. जसं की बघा आपल्याकडे बरेच आता गावभागात हळदी कुंकू असतं, दिवाळी दसऱ्याला बायका वगैरे मी बोलवते ना घरी, तर थोडंसं डेकोरेशनमध्ये थोडंसं बदल म्हणून बघा हे असे तोरण घेतलेलं आहे. तर माझ्या मते स्वस्त पडलं का महाग पडलं माहीत नाही. तर तो म्हणत होता 150ला 4, तर मी 100ला 4 करून घेतलेला आहे. खाली असे घंटे आहेत. सर्रास आता सगळीकडेच निघाले आहेत हे, म्हणजे आपलं तोरण बऱ्याच ठिकाणी आहे की जिथं जाईल तिथं देवस्थानामध्ये जावा, अक्कलकोटला जावा, गंगापूरला जा, तुळजापूरला जा, यात्रेत जा, सगळीकडे आहेत. पण यात्रेत जे घेतलेली मजा असते ना ती कशात मजा नसते. हे मला पण घेतलंय आणि ताईंना दुसरं आवडलं हे, म्हणजे ह्याच्यामधून दुसरं मी ताईंना घेतलंय, ते पण 100लाच होतं. ते फक्त 100ला 2 होते, ते ह्याच्यापेक्षा थोडंसं चांगलं आहे. तर ती तेवढं मी ताईंना खरेदी करून दिली आणि मला एक घेतले. तर कसं आहे हे तोरण, थोडंसं ना डेकोरेशनमध्ये बदल. चला म्हटलं आपल्या आईचा बड्डे असतो, परीचा बड्डे असतो, ह्यांचा माझा, थोडंसं डेकोरेशनमध्ये जे मी एरवी लावते ना तोरणं त्याच्यामध्ये मिक्स करायला, तर हे मला खूप आवडलं. खूप दिवस झालं घ्यायचं होतं, घ्यायचं झालंच नाही, हे एक घेतले. तर एवढी खरेदी केली आहे बघा यात्रेत. आत्याची खरेदी लय व्हायला लागली म्हणून मी खरेदी स्टॉप केलेली आहे, पण त्यांच्या भाच्यासाठी.